घेण्यात आला, काय सांगू शकाल या मेळाव्याबद्दल?
मेळावा स्पष्ट झालेला आहे. मेळाव्याचं कारण सांगितलेलं आहे. नेतृत्वाला सांगून हा झालेला मेळावा आहे. आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या समोर उमेदवार आणि जयकुमार गोरे साहेब, मी, माझे बंधू, माझे चिरंजीव असे जरा बोल नका रे मागे, यांच्यासमोर हे ठरलेलं आहे. तिथं आमचे वादविवाद झाले असतील ते आम्हाला देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं आहे की पंच म्हणून आम्ही दोघं काम करू, आमचा दोघांच्यावर विश्वास आहे. आज जे काही झालं हे कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने तेरा वर्ष हे चाललं इथं, त्याचा हा स्फोट आहे. हा काही माढा मतदारसंघाचा प्रश्न नाही, त्यांच्या वागणुकीचा हा प्रश्न आहे.
आज एकीकडे मेळावा घेण्यात आला तर आज विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर हे पंढरपूरमधील प्रशांत परिचारक माजी आमदार यांच्या घरी आले होते. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला तर ते म्हणाले, एक आमदार गेला म्हणून काही फरक पडत नाही.
मग त्यांना नको आहे त्याचं,
ज्यावेळेस ज्यावेळेस आम्ही प्रश्न माध्यमांशी चर्चा केली की बाबा श्रीमंत राजेंचा आज मेळावा आहे, यावर काय वाटतं तुम्हाला, एका आमदाराने काही फरक पडत नाही, त्यांच्या भूमिकेवर आमचं लक्ष आहे, असं त्यांचं प्रतिपादन आलं.
मग त्यांचा विषय संपला, कशाला विचारताय?
काय वाटतं?
त्यांना नाही गरज तर आम्ही कशाला मागे.
आज त्यांनी पंढरपुरात बोलताना, माध्यमांशी बोलताना की मला अपेक्षा आहे, आशा आहे असंही म्हटलंय पुढं की विकासाच्या वाटेवर आपल्याला जायचं आहे, विकासाचं राजकारण करत असताना काही गोष्टी बाजूला ठेवून ते निर्णय घेतील, योग्य निर्णय घेतील अशी आशा.
विकासाचं राजकारण आणि विकासाचं करायचं हा गुळगुळीत झालेला शब्द आहे. आमचं म्हणणं आहे त्यांनी दहशतीचं राजकारण सोडावं तर सगळं हे सुरळीत होईल. आता त्यांनी सत्ता द्यायची, आज आमचा वापर करून घ्यायचा, आज विकासाच्या गप्पा मारायच्या, ठीक आहे, वाद चालतात, श्रेय घेण्याचा वाद चालतात, त्याला मर्यादा असते ना. पण कार्यकर्त्यांना जेव्हा हात लागतात तेव्हा दहा वेळा विचार करायची वेळ येते. आणि कोण आम्ही नाही करत.
मोहिते पाटलांची अशीच नाराजी आहे. त्यांनी गेल्या वेळेला एक लाखाचं लीड दिलेलं होतं त्यांच्या तालुक्यातून. आज ते धैर्यशील मोहिते पाटील, शिव शिवतेज बाबा मोहिते पाटील हे करमाळा सांगोला तालुक्यात फिरताना त्यांना त्यांचे समर्थक तुतारीच्या चिन्हावर लढण्याचा आग्रह करत आहेत. असा जर आग्रह तिकडून होत असताना आज तुमच्या या मेळाव्यात देखील अनेकांनी तुतारीचा आग्रह धरलेला आहे, काय सांगाल याबाबत?
हे बघा, कार्यकर्ते त्यांचे काय करतात मला माहीत नाही, परंतु आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही, मी स्पष्टच शेवटचं तुम्ही ऐकलं असेल की शेवटी आम्ही, मी स्वतः काही भाषण केलेलं नाही आहे, विचार मांडलेला नाही की तुतारी वगैरे असं काही. आम्ही एवढंच म्हणलं हे मिटवून द्या तर हे युती धर्म पाळला जाईल, एवढंच तात्पर्य आहे. आता तुम्ही म्हणता जसं पंढरपूरला जर ते बोलले असतील की एखादा आमदार गेला तर चालतो त्यांना, आमचा विषय संपला.
बा बाळादादीं बाळदादा मोहिते पाटलांनी सांगितलेलं आहे की जर मोहिते पाटलांना डावललं तर सोलापूर, सातारा आणि माढा लोकसभेमध्ये भाजपला पराभवाचा सामना करावा लाग लागेल. मग त्याच पद्धतीनं तुमचं आज महायुतीमध्ये जर हे मिटलं नाही तर काय सांगू शकाल?
कार्यकर्ते माझ्या हातात राहणार नाही याची नोंद घेतली जावी. त्यांनी आमदार खासदारांनी जर सांगितलंच असेल तर विषय संपला ना.
तुमचं जर खरं निघालं की एखादा आमदार गेला तर त्यांना चालतो आहे, आम्ही नाही मागे लागणार. नाही नाही आमच्या आमदाराला मागणूक द्या. विकासाचं राजकारण त्यांनी काय केलं आहे आम्हाला त्या विषयावर मला बोलायचंच नाही आहे. विकास करताना सगळ्यांना घेऊन आणि सगळ्यांच्यासाठी विकास असतो, केवळ आपल्यासाठी नसतो. त्यामुळे विकासाचं राजकारण कोणी केलं आणि काय केलं हे आम्हाला पक्कं माहिती.
वारंवार दोन लाख मतांनी मी निवडून येऊ, तीन लाख मतांनी, आज त्यांनी पंढरपूर शहरात म्हणलेलं आहे मागच्या वेळी मी एक लाख मतांनी निवडून आलो आहे, ऐंशी हजार ते एक लाख पर, तर यावेळेस मी तीन लाखाच्या आसपास मतांनी निवडून येईल असा त्यांचा दावा आहे.
त्यांना शुभेच्छा.
मान खटावचे आमदार तुमच्यावर वारंवार टीका करतात, त्यामुळे तुमच्या समर्थकांचा त्यांच्यावर खूप मोठा राग आहे, हे आज प्रतीत होत होतं.
माझ्या माझ्यावर टीका करतात हा राग नाही, हे कार्यकर्त्यांना जो त्रास देतो त्यांचा होतो. हा त्रास थांबावा म्हणून हा सगळा खटाटोप आहे. त्यांनी माझ्यावर बोलावं, मी मगाशी सांगितलं माझं काय वाटोळं करायचं ते करून दे, परंतु कार्यकर्त्यांच्यावर राग काढणं हे माणमधल्या कार्यकर्त्यांना आम्हाला जपायला लागतं. घरादारं उठवायचे प्रकार तिथे चालत आहेत, त्यामुळे हे कसं काय सहन व्हायचं?
आपल्या कार्यकर्त्यांची आजची जी मेळाव्यातून नाराजी दिसून आली ती संजू बाबांना उमेदवारी दिली नाही म्हणून नाराजी होती की यापूर्वी जी वाग
हे बघा, संजू बाबांना उमेदवारी द्यावी ही मागणी होती. मागणी करणं चुकीचं आहे का? आम्ही आमच्या पार्टीकडे मागणी केली होती, त्यांनी महायुतीत निर्णय घेतला, आमचं काही म्हणणं नाही. आमच्या ज्या व्यथा होत्या हे त्यांच्या वागण्यावर आहेत, ते वागणं सुधारायचं. परत मी एकदा सांगतो, त्यांनी जर पंढरपूरला सांगितलं असलं तर विषय काय राहिला?
सर, आता तुम्ही महायुतीमध्ये आहात. पंढरपूर शहरामध्ये देखील चेअरमन कल्याण काळे हे राष्ट्रवादीमध्ये आहेत, तुम्ही देखील राष्ट्रवादी अजितदादा पवार गटात आहात. मागील काही दिवसापूर्वी म्हणजे आठवड्याभरातच त्यांनी आमदार साहेबाच्या सॉरी खासदार साहेबाच्या निधीबाबत खदखद व्यक्त केली होती की आम्हाला भराव तसा निधी मिळत नाही.
हे बघा, ते काय मला माहीत नाही. मी काय तुमच्या सोलापूर सोलापूर जिल्ह्यात ज्यांनी त्यांनी आपापला भाग सांभाळायचा असतो, त्यांचे काय तिथं चालतं हे आम्ही पाच वर्ष बघितलेलं नाही.
नाही, विकास काम विकास कामाबद्दल.
मी स्वतः कधी तिथं आलेलो नाही, गेलेलो नाही. लोकं आहेत, बबनदादा माझ्याबरोबर आमदार होते, माझे आणि त्यांचे मैत्रीचे संबंध आहेत. मामासाठी झिजलो मागच्या इलेक्शनमध्ये, हे सर्व सर्वश्रुत आहे. नाही मामाला यश मिळालं, मामाने विचार करावा, आम्ही काय करणार आहे? ज्याला त्याला राजकारण त्याचं असतं. मी काय स्वतःला फार मोठा नेता हे मानणारा माणूस नाही आहे. आणि हे जर निघालं असेल तर मग ते कळेल, ते ते बोलतीलच की.
आज आपण कार्यकर्त्यांना बोलताना संदेश दिला की आपल्याला पुढील तीस चाळीस वर्षाचं राजकारण आपल्या भागाचा विकास डोळ्यासमोर ठेवून पुढे वाटचाल करायची आहे. तर आपण अजितदादांना भेटल्यानंतर ज्या वेळेला दा देवेंद्र फडणवीस अजितदादा एकत्र बसतील, आपणालाही कदाचित चर्चेस त्या सहभागी करून घेऊन जर निंबाळकरांच्यात आणि तुमच्यात तडजोड घडवून आणायचा प्रयत्न झाला,
ऑलरेडी झाला ना प्रयत्न, दोन तीन दिवसापूर्वी बैठक झाली, तिथंच हे प्रकार घडला आणि मी सांगितलं माझ्या कार्यकर्त्यांना विचारतो आणि सांगतो तुम्हाला.
आता जर निंबाळकर.
साहेब आणि तुम्ही एकत्र बैठक केली.
परत एकदा तुम्ही लक्षात घ्या, ही जबाबदारी आमचे नेते अजितदादा आहेत. अजितदादा म्हणतील ते होईल. अजितदादांना आमचे अस्तित्व ठेवण्या इतपत कळतं, त्यांना माहिती आहे. आमचे पालकमंत्री होते नव्याण्णवला, त्यांना जिल्ह्यातलं खडानखडा माहिती आहे, जिल्हा कुठं चालला आहे हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे आम्ही अजितदादांच्याकडे करू, ते देवेंद्र बसतील. देवेंद्र साहेब,
आपली नाराजी आणि मोहिते पाटलांची नाराजी लक्षात घेऊन भाजपचे वरिष्ठ सोला माढा लोकसभेची जागा अजितदादा गटाला देण्यासाठी आग्रही आहेत आणि सातारची जी जागा आहे ती शिवसेनेला देण्यासाठी प्रयत्न आहेत अशी एक चर्चा आहे.
हा सर्वस्वी भाजपच्या वरिष्ठ पातळीवर होणारा निर्णय आहे, त्यामुळे मी काही कॉमेंट करणार नाही. माझं म्हणणं आहे, उमेदवार म्हणून उमेदवारांनी मागावं. उमेदवार जर गुरमीत असेल की बाबा आम्हाला मताची गरज नाही, उमेदवाराचा प्रश्न आहे.
जर ही जागा अजित पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेसला देण्याचा निर्णय झाला तर संजू बाबांच्या उमेदवारीसाठी तुम्ही पुन्हा आग्रही राहाल?
आग्रह नाही, मागणीच ती आहे ना. ती मागणी फक्त फलटण तालुक्याने केलेली नाही आहे. माढा मतदारसंघात जे तालुके आहेत सगळ्यांनी मिळून केलेली मागणी आहे.
अशा वेळी पक्षाने संजय मामा शिंदे यांना पुन्हा उमेदवारी दिली तर तुमचा कसा काही विरोध असेल?
आमचा काय दोष नाही. आमचं हे बघा, हा सगळा दोष यांच्या मागण्याचा आहे. कोणाला दिली यांनी दगड दिला तरी आम्ही काही चौकशी करणार नाही, परंतु हा दगड आमच्या पायावर पडणार आहे.
सर, मागे सहा आमदार उभा असल्यामुळेच हा कुठंतरी अट्टहास होतोय का? कारण की त्यांचं बोलण्यामध्ये असं आलं की मागच्या वेळेस माझ्याकडे एक आमदार होता तरी मी विजयी झालो, आता माझ्याकडे सहा आमदार आहेत, मग
त्यांनी त्यांचं करावं, आमचं काय म्हणणं नाही.
त्यामुळे कुठंतरी असे गुरमी वगैरे.
मी म्हणलं ना तुम्हाला की त्यांना जर वाटत असेल की फलटणची आमची मतं त्यांना नको आहेत, बाकीच्या आमदारांच्या मतावर ते तीन लाखाने निवडून येऊ शकतात, माझ्या शुभेच्छा आहेत.
आज आपल्या कार्यकर्त्यांनी काही तुतारी चिन्हावर लढण्याचा आग्रह धरला. खरं तर आपण.
तो निर्णय त्यांनी त्यांच्या अपेक्षा व्यक्त केल्या, माझ्याकडे मागणी केली. त्याच्या मागणीच्या मागचं रहस्य तुम्ही लक्षात घ्या की तुतारी हा फार वेगळा विषय आहे, राष्ट्रवादी काँग्रेस सोडणं हा वेगळा विषय आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस सोडायची की नाही अजित पवारांची, हा निर्णय फार वेगळा आहे. आजचं फक्त महायुतीचा धर्म कोणी पाळावा, दोघांनी मिळून पाळावा, इतकी तर त्यांची भाषणं असतील तर भरपूर झालं आम्हाला. ते त्यांच्या वरिष्ठांना कळवतील.